नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भामध्ये एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की ज्या ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे त्या त्या शेतकऱ्यांना बँकांच्या माध्यमातून कर्जमाफीसाठीचे डॉक्युमेंट, कागदपत्रे मागायला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला माहितच आहे की राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीसाठी एक समिती गठीत केलेली आहे आणि या समितीच्या माध्यमातून बँकांना आदेशित केलेलं आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे, जे जे शेतकरी रेग्युलर कर्जदार शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांकडून तुम्ही कागदपत्रे घ्या. आता बँकांच्या माध्यमातून ज्या जे शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र असतील त्या शेतकऱ्यांची कागदपत्रे घ्यायला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला जर कर्जमाफीसाठी पात्र व्हायचं असेल तर बँकांना ही कागदपत्रे तुम्हाला द्यावीच लागतील आणि कर्जमाफीसाठी पात्र होण्याकरिता तुम्हाला कोणतं काम करावं लागणार आणि कर्जमाफीचं एकूण संपूर्ण अपडेट आणि कर्जमाफी कोणत्या तारखेपासून होणार, कर्जमाफीचे नवीन यादीमध्ये कोणते शेतकरी पात्र राहणार या संदर्भामध्ये एक छोटासा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीसाठी एक समिती गठीत झालेली आहे आणि परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती काम करत आहे. परंतु आपण पाहतोय या कर्जमाफीची समिती गठीत झाली आणि कर्जमाफीची समिती जवळपास एक एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत हे सरकारला डाटा देणार आहे. परंतु त्यापूर्वी सध्या आपण पाहतोय की या कर्जमाफीच्या समितीच्या माध्यमातून बँकांना आदेश दिलेले आहेत की शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांकडून तुम्ही कागदपत्रे घ्या. आता कोणकोणत्या बँकांना आदेश दिलेत सर्वप्रथम पाहूयात मित्रांनो. याच्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका, आता जिल्हा मध्यवर्ती बँकातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढलेलं आहे आपल्या सातबाऱ्यावरती त्या सर्व शेतकऱ्यांनी जिल्हा मध्यवर्ती बँकांनी जे जे तुम्हाला कागदपत्रे मागितले आहेत ती तुम्ही द्यायचे. मग कोणत्या जिल्ह्यातली जिल्हा मध्यवर्ती बँक असू द्या, त्या बँकांनी तुम्हाला कागदपत्रे मागितलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला त्या बँक बँके बँकेला कागदपत्राची पूर्तता करावी लागणार आहे. ज्याच्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, नॅशनलाइज बँका, सहकारी बँका आणि राष्ट्रीयकृत बँका या सगळ्या बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना डॉक्युमेंट मागण्याचं काम सुरू आहे. ज्याच्यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडियाचं ज्या ज्या शेतकऱ्यांकडे कर्ज आहे त्या शेतकऱ्यांनी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये आपलं जी जी कागदपत्रे मागितली बँकेने ती तुम्हाला द्यायची आहेत. स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, बँक ऑफ इंडिया असेल, महाराष्ट्र ग्रामीण बँक असेल, पंजाब नॅशनल बँक असेल, याचबरोबर union bank of union bank of India असेल, युनियन बँक असेल, म्हणजे H D F C bank असेल किंवा ज्या ज्या बँका शेतकऱ्यांना सातबाऱ्यावरती कर्ज देतात अशा सर्व बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा डाटा, माहिती कर्जमाफीची गोळा करण्याचं काम आता युद्ध पातळीवर बँकांच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. आणि या समितीच्या माध्यमातून बँकांना आदेश दिलेले आहेत की लवकरात लवकर शेतकऱ्यांचा डाटा जो आहे तर तो गोळा करा. ज्याच्यामध्ये आपण पाहतोय सर्वप्रथम परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पर जिल्हा मध्यवर्ती परभणी बँकेच्या माध्यमातून हा डाटा गोळा करायला सुरुवात झालेली आहे. State bank of India, bank of India, Maharashtra Gramin bank, विविध सहकारी संस्था, पतसंस्था परभणी जिल्ह्यामध्ये ही संपूर्ण कर्जमाफीची माहिती गोळा करायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यवर्ती बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कागदपत्रे आता मागायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कागदपत्राची पूर्तता करायची आहे. ज्यानंतर आपण बघतोय बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये, याचबरोबर विदर्भ पूर्व विदर्भातल्या अकोला असेल, अमरावती असेल, नाशिक असेल, जळगाव असेल, हिंगोली, यवतमाळ, अकोला, वाशिम, वर्धा, सांगली, नागपूर, चंद्रपूर, पुणे, नंदुरबार, भंडारा, गडचिरोली, पालघर, धुळे, सातारा, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, जालना असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, रायगड, कोल्हापूर आणि गोंदिया या सर्व म्हणजे राज्यातल्या चौतीसही जिल्ह्यामध्ये एकूण ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज आहे सातबाऱ्यावरती, ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे अशा सर्व चौतीसही जिल्ह्यातल्या जिल्हा जिल्हा मध्यवर्ती बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची माहिती आता गोळा करण्याचं काम सुरू आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून आपलं सातबाऱ्यावरती पीक कर्ज घेतलेलं आहे अशा सर्व शेतकरी बांधवांनी जिल्हा मध्यवर्ती बँकेने जी जी तुम्हाला कागदपत्रे डॉक्युमेंट्स मागितलेले आहेत या सर्व डॉक्युमेंट्सची तुम्हाला पूर्तता करायची आहे. याचबरोबर स्टेट बँक ऑफ इंडिया सुद्धा डॉक्युमेंट मागत आहे, युनियन बँक ऑफ इंडिया सुद्धा डॉक्युमेंट मागत आहेत, सर्व बँका डॉक्युमेंट्स मागत आहेत. आता ही कर्जमाफी कशी होणार आपण सर्वप्रथम बघण्याचा प्रयत्न करूया, परंतु या सगळ्या बँकांच्या माध्यमातून तुम्हाला कागदपत्र मागायला सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्जमाफीचं वचन दिलेलं आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा संपूर्ण सरकार म्हणत आहे की आम्ही आता कर्जमाफी करणार आहोत आणि योग्य त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं सरकार म्हणत आहे. परंतु कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार हे सर्वप्रथम मुद्दा आहे, कारण की याच्यामध्ये आपण जर पाहिलं गेलं तर आतापर्यंत दोन हजार नऊ पासून तीन कर्जमाफी झाली आणि आरबीआयचा नियम काय सांगतो की थकीत असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे असा आरबीआयचा नियम सांगतो. त्यामुळे या आरबीआयच्या नियमानुसार थकीत असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. तुम्ही जर सध्या रेग्युलर मध्ये शेतकरी असाल तर तुम्हाला ते कर्ज थकीत पाडणं महत्वाचं आहे आणि तुमचं जर सध्या जर थकीत पडलेलं असेल तर तुम्ही रिन्यू करू नका, तुम्ही त्याला नवीन कर्ज उचलू नका. तुम्ही जर कर्ज ते नवीन केलं, जुनं नवं जुनं केलं किंवा रिन्यू केलं तर तुम्हाला या ज्या कर्जमाफीसाठी सरकार आता सकारात्मक झालेला आहे तर ती तुम्हाला कर्जमाफी मिळणार नाही, हे मात्र याच्यामध्ये स्पष्ट आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहिलं गेलं तर जुनी कर्जमाफी सुद्धा होणार आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचं दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालखंडामधलं कर्ज होतं, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र होतं, लाभ मिळाला नाही. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत ते शेतकरी पात्र होते, परंतु त्या शेतकऱ्यांना लाभ मिळाला नाही. मग अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी सुद्धा होणार आहे. असे सहा लाख छप्पन हजार शेतकरी आहेत. सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत दिली जाणार असल्याची माहिती सध्या आपल्याला कळत आहे. महाआयटीच्या माध्यमातून हा डाटा डिलीट झाला होता, परंतु महाआयटीच्या माध्यमातून हा डाटा रिकव्हर केलेला आहे. त्यामुळे सहकार विभागाला सहकार विभागानं महाआयटीला आदेशित केलेलं आहे की लवकरात लवकर हा आम्हाला डाटा शेतकऱ्यांचा द्या जुन्या कर्जमाफीचा. त्यामुळे एकतीस जानेवारी पर्यंत ही तारीख अल्टिमेटम दिलेला आहे. एकतीस जानेवारी पर्यंत महा महाआयटी सहकार विभागाला हा जुन्या कर्जमाफीचा डाटा देणार आहे. आणि नवीन कर्जमाफीचा जर विषय आपण बघितला तर दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस या कालखंडातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. तुमचा दोन हजार एकोणीसचा कर्ज असेल, दोन हजार एकवीसचा असेल, बावीस, तेवीस, चोवीस किंवा पंचवीस पर्यंत जर कर्ज असेल पण ते कर्ज थकीत असेल तरच तुम्हाला कर्जमाफीचा लाभ भेटणार आहे. आणि शक्यता आहे ही तीन लाखांपर्यंत कर्जमाफी होण्याची, कारण की सरकारने तीन लाखांपर्यंत कर्जमाफी देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानंतर आपण पाहतोय आता तुम्ही म्हणताय बरेच सारे शेतकरी म्हणतात की सर आम्ही तुम्ही म्हणता थकीत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, आम्ही तर रेग्युलर आहे, आम्ही काय पाप केलं. तर याच याच अनुषंगाने मागच्या पंधरा दिवसाखाली कर्जमाफीच्या समितीसोबत बच्चूभाऊ कडूंची बैठक झाली. बैठकीमधून बच्चूभाऊ कडूंच्या माध्यमातून हाच प्रश्न उपस्थित केला, तुम्ही जशी थकीत असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देता तसंच रेग्युलर असलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा ते कर्ज तुम्ही माफ करा, असं बच्चूभाऊ कडूंच्या माध्यमातून या समितीला विचारण्यात आलं. परंतु समिती सुद्धा यावरती सकारात्मक आहे. आता आरबीआयचा नियम काही जरी सांगत असला पण पैसे सरकारला द्यायचे असतात आणि सरकारला जर पैसे देत असेल तर आरबीआयचा काही प्रॉब्लेम त्याच्यामध्ये नसतो. त्यामुळे सरकारला जर कर्जमाफीचे पैसे द्यायचे असतील तर रेग्युलर आणि थकीत दोघांनाही सरकार देऊ शकते, सरकारच्या मनात आलं तर. परंतु आरबीआयच्या नियमानुसार थकीत असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाते, द्यावी असं आरबीआयचं म्हणणं आहे. पण याच्यामध्ये एकंदरीत जुन्या कर्जमाफीचा विषय किंवा नवीन कर्जमाफीचा विषय, आता नवीन कर्जमाफीचा विषय सरळ सरळ जर बोलायचं झालं तर तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी कर्जमाफी करणार असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. आता या आश्वासनावर सरकार किती ठाम राहते हे सुद्धा बघण्यासारखं आहे. परंतु कर्जमाफीसाठी आता सरकारच्या हालचाली तेज झाल्या आहेत असं आपण म्हणू शकतो, कारण की बँकांना तसे डॉक्युमेंट मागायला सुरुवात केलेली आहेत आणि जिल्हा मध्यवर्ती बँकांनी आता ही डॉक्युमेंट सुद्धा शेतकऱ्यांना मागायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे ज्या ज्या बँका शेतकऱ्यांना डॉक्युमेंट कागदपत्रे मागतील तिथे कागदपत्रे तिथे डॉक्युमेंट शेतकऱ्यांनी त्याची डॉक्युमेंटची त्या, त्या कागदपत्रांची पूर्तता करावी. एकंदरीत कर्जमाफी होण्यासाठी पस्तीस हजार कोटींची आवश्यकता असू, असू शकते असं आपल्याला आपल्याला वाटतं. परंतु एकंदरीत आता या कर्जमाफी संदर्भामध्ये सरकार आता किती सकारात्मक आहेत, परंतु सध्या कर्जमाफीच्या हालचालींना वेग आलेला आहे असं आपण म्हणू शकतो. आता या माहितीसह मी तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.